मित्रांनो नमस्कार. 25 जून आणि संध्याकाळचे 6 वाजत आहेत. आता लगेच रात्री आणि मध्यरात्री दरम्यान राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांना जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या जिल्ह्यांमध्ये किंवा तुमच्या आसपासच्या परिसरामध्ये आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज काय राहणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारची दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, या ठिकाणी महाराष्ट्राचा जो उत्तर पश्चिमेकडचा परिसर आहे म्हणजेच गुजरात, त्यानंतर अरबी समुद्राचा परिसर, या भागाच्या दरम्यान तीव्र कमी दाब क्षेत्राचा पट्टा कायम आहे आणि याच्या परिणामस्वरूप या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा भाग आहे या भागाच्या दरम्यान पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आता लगेच रात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. तर सर्वात आधी जो पश्चिम महाराष्ट्राचा उत्तरेकडचा परिसर असणार आहे म्हणजेच यामध्ये नंदुरबार आहे, त्यानंतर उत्तरेकडे धाडगाव, शिरपूर, साक्री, नवापूर, वायरा आणि औवा या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला ठिकठिकाणी आता लगेच रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे, खास करून शिरपूर, साक्रीच्या दरम्यान. त्यानंतर जळगाव, पाचोरा, धुळे सोबतच मालेगाव या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात जोरदार ते मुसळधार पावसाचा या ठिकाणी येलो अलर्ट ते काही प्रदेशामध्ये पावसाचा ऑरेंज अलर्ट देखील आपल्याला बघायला मिळणार आहे. खास करून पाचोरा आणि जळगावच्या दरम्यान पावसाचा जोर हा जास्त राहणार आहे. त्यानंतर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचा जेवढा पण आसपासचा परिसर असणार आहे म्हणजेच कन्नड आहे, वैजापूर, त्यानंतर पैठण आहे, जालना या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळेल. सोबतच मित्रांनो, चिखली, बुलढाणा, लोणार, सैलू, माजलगाव या परिसरामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आता लगेच रात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. विखुरलेल्या स्वरूपात हा पावसाचा अंदाज या परिसरामध्ये राहणार आहे. त्यानंतर मित्रांनो, श्रीरामपूर, अहमदनगर, त्यानंतर जुन्नर आहे या भागामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या पावसाचा अंदाज किंवा हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आता लगेच रात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर दक्षिणेकडे जर बघायचं झालं तर म्हणजे यामध्ये दौंड आहे, बारामती आहे, इंदापूर आहे, करमाळा, जामखेड या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या पावसाचा अंदाज या परिसरामध्ये रात्रीच्या दरम्यान असणार आहे. सोबतच दक्षिणेकडे बघायचं झालं तर पंढरपूर आहे, त्यानंतर जत आहे, सांगली, विटा, वडूज, कराड, कोडोली या परिसरामध्ये सुद्धा विखुरल्या स्वरूपात हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण आता लगेच रात्रीच्या दरम्यान आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळेल. आणि अतिदक्षिणेकडच्या परिसरामध्ये जर बघायचं झालं तर यामध्ये निपणी आहे, रायबाग आहे, गोकाक आहे, जामखांडी सोबतच बेलगाव आणि वैजापूर या परिसरामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाच्या सरी किंवा हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला आता लगेच रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, जो मध्य महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा भाग आहे म्हणजे सोलापूर आहे, तुळजापूर आहे, त्यानंतर पेठ आहे, लातूर आहे, बसव कल्याण, बिदार, त्यानंतर उदगीर आहे, या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आता लगेच रात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळतील. तर बिदार या परिसरादरम्यान आपल्याला पावसाचा जोर कमी देखील झालेला बघायला मिळणार आहे. त्यानंतर उत्तरेकडे अहमदपूर, परभणी, परळी, कैज, धाराशिव या भागामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचा अंदाज आता लगेच रात्रीच्या दरम्यान असणार आहे. त्यानंतर मित्रांनो कोकण किनारपट्टीमध्ये जर बघायचं झालं तर बऱ्याचशा भागामधून पावसाचा जोर कमी झालेला आपल्याला बघायला मिळत आहे. खास करून उत्तरेकडचा जो भाग आहे म्हणजेच नाशिक, त्यानंतर इगतपुरी, वाडा, पालघर, डहाणू, सिल्वासा या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाची ढगाळ वातावरण आता लगेच रात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो दक्षिणेकडे कल्याण व डोंबिवली, जुन्नर, खेड, पुणे, खोपोली, मुंबई या परिसरामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला रात्रीच्या दरम्यान बघायला मिळेल. तर दक्षिणेकडे गोरेगाव, चिपळूण, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर, कराड, कोडोली, राजापूर आणि सावंतवाडी, गोव्या दरम्यानचा संपूर्ण परिसर हा जेवढा दक्षिण कोकणाचा परिसर असणार आहे. या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. सर्वदूर असा पावसाचा जोर सारखाच राहणार नाही, परंतु ठिकठिकाणी पावसाचा जोर वाढलेला आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर मित्रांनो मराठवाडा आणि विदर्भात जर बघायचं झालं तर मध्यरात्रीच्या दरम्यान म्हणजेच 10-11च्या नंतर या भागामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. म्हणजेच जो अकोल्याचा आसपासचा परिसर राहणार आहे, अकोला, खामगाव, अकोट, अचलपूर, अमरावती या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आपल्याला रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. म्हणजेच रात्री 11-12च्या दरम्यान या भागामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. त्यानंतर दक्षिणेकडे कारंजा, वाशिम, पुसद, उमरखेड या भागामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर नांदेड, वाघला देखील या भागामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो यवतमाळ, त्यानंतर यवतमाळ आहे, सोबतच पांढरकवडा, वर्धा या भागामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला रात्री ते मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकतो. त्यानंतर आर्वी आहे, कोंढाली, वरुड या भागामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. त्यानंतर मध्यरात्रीनंतर नागपूर, उमरेड, ताडोबा सोबतच गडचिरोली, देसाईगंज, भंडारा, घोटी, गोंदिया, वारशिवनी या परिसरामध्ये मध्यम पावसाचा अंदाज मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. ठिकठिकाणी हा पावसाचा अंदाज राहील. काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही भागामध्ये जोरदार पावसाच्या सरी आपल्याला या भागामध्ये मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहेत. तर चंद्रपूर, पांढरकवडा या भागामध्ये मध्यरात्रीनंतर या भागामध्ये आपल्याला हलक्या पावसाच्या सरी ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. तर पूर्वेकडे म्हणजेच डोंगरगड आहे, अंबागड चौकी आहे, धामतरी आहे, त्यानंतर कांकेर आहे, कापसी आहे या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळतील. एकंदरीत जर बघायचं झालं मित्रांनो तर राज्यातील बहुतांश भागामध्ये आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये मध्यरात्रीनंतर पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. तर हा होता दिनांक 25 जून रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा थोडक्यात अंदाज. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.